नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. फ्लॉवरिंग स्पेशलमध्ये जर कधी बघायला गेलं तर phosphorus, potash, magnesium, calcium nitrate आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट, जे की जे सेटिंगमध्ये फायदा होतो. आता जर कधी बघायला गेलं तर डिसेंबर महिना चालू आहे आणि अचानकच मध्ये ढगाळ वातावरण झालेलं होतं. म्हणजे वातावरणातल्या लहरीपणामुळे पिकांना जो जैविक अजैविक ताण येतो त्यापासून सेटिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गळ होते. फळ ग- फुलगळ कधी जास्त प्रमाणात झाली तर तुमची फळाची सेटिंग कमी होते आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असं. तुम्ही डाळिंब करत असाल, द्राक्ष करत असाल, पपई करत असेल किंवा फुलाच्याही काही लोक फुल शेती करतात, मोगरा, शेवंती वगैरे करत असाल, तिथेही ड्रॉपिंग, कळी ड्रॉपिंगचा समस्या खूप मोठ्या प्रमाणात होतं जैविक अजैविक ताणामुळे. तर त्याच ठिकाणी तुम्ही फ्लॉवरिंग स्पेशल वापरायचं आहे. फ्लॉवरिंग स्पेशल जर कधी बघायला गेलं तर फुला प्रति लिटरसाठी याची मात्रा जी आहे ते फुलाच्या आणि अ, खरबूज, टरबूज किंवा इतर भाजीपाला असेल तर प्रति लिटरसाठी पाच ग्रॅम आहे आणि ब- अ, जे तुम्ही अ, फळबाग करत असाल तर त्याच्यासाठी वीस लिटर सॉरी वीस ग्रॅमपर्यंत प्रति लिटरसाठीही याची मात्रा आहे. याचे विविध विविध पिकाचे डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकणारचे डोसेस काय, आपण यांना ड्रिपमधनं पण देऊ शकतो. ड्रिपमधनं किती द्यायचं आहे तर आपल्याला ड्रिपमधनं चार ते पाच किलो द्यायचं आहे. याचा फायदा काय झालेला तर आपण जर कधी बघितलं इथं कुठेही तुम्हाला गळ दिसणार नाही, सटिंग खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर कधी बघितले आपण तर सटिंग खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल वापरू शकता. त्याचे फायदे असे होतात की वनस्पतीमध्ये अ, ऊर्जा वाढते आणि त्याच्यामुळे तुमच्या त- पिकाची ताण अ, सहन करण्याची क्षमता वाढते. तर त्यावेळेस तुम्ही अशा वेळेस कुठला प- उत्तम पर्याय असेल तर तुम्हाला कंपनी विश्वसनीय आणि हुकमी हक्का जर कधी मानायला गेलं, महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल नक्की वापरून बघा. आणि तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.